ए रोशन शौर्य, मला इथं झाडाचे, तुम्ही तिकडे जाऊन बसणार जरा. वा. माऊली, तनू, काय करताय रे गाडी जवळ? ए पोरांनो, इकडे इकडे.
आलो आलो आलो. काय गं?
मी काय म्हणते, मी झाडू राहिले इथं, घरातून आहे ना सुपली घेऊन ये.
हाताला
पॅरेट कलरची सुपली पाहिजे तिला कोपऱ्यात. काय झालं रे? कुठं? खरंच का काय? चला बरं. ए माऊ, थांब थांब थांब, पळू नको. ए, ईश्वर, इकडे. भूत आले, भूत. ए बाई, ए, चपला नको मारू, काठी घे एखादी. ए, काठी घे, ती काठी घे, काठी घे एखादी.
नाही राहायचं इथं.
ए, कशी तरी तुला नरडं धरी नको, मागव ए, मागव शौर्य, मागव.
इकडं आण.
इकडे. ए, नको रे.
तू सॉरी गं.
नका. ए, चल रोशन, नको रोशन, नको मारू त्याला. नको. बाई गो, असं कस रोशन, मावचा बाई, आमच्या घरात कस काय भूत शिरलं? कधी नाही ना एवढ्या चार वर्षापासून आताशी भूत शिरलं. बाई गो, ए, काय झालं या भूताडची? ए, या इकडं. ए, बस इकडं. बाई, त्या बाई तिकडंच बसेल खिडकीजवळ. बाई.
किती मोठं आहे तनु, मी लय घाबरलो. मी पण मला लय तडे थोडं दुख राहिले तर तू हात लांब पाय ना.
अय पोरांनो, आता तिकडे जाऊ नका बरं का.
अरे.
मला तर नुसतं घाम फुटलाय खूप. माग चांगलं चांगलं घरात कस का भूत शिरलं? चला राहून मामा सांगून येऊ आपण.